फेब्रुवारीचा महिना संपून मार्च उजडला तरीही राज्यातील आणि देशातील हवामान बदलाचं सत्र काही केल्या थांबायचं नाव घेत नाहीये. सध्याच्या घडीला हवामानाची चिन्ह पाहता मार्च महिन्याचं स्वागत पावसानंच झाल्याचं स्पष्ट होत आहे. उत्तर आणि उत्तर पश्चिम भारतामध्ये पावसाची हजेरी असून पुढील 3 दिवसासाठी हेच चित्र पाहायला मिळेल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. मुंबईच्या दक्षिण मुंबई भागातही शुक्रवारी पहाटे पावसानं हजेरी लावली आहे, तर शहरातील उर्वरित भागावर पावसाच्या ढगांचा सावट पाहायला मिळालेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुढच्या 3 दिवसांसाठी हवामानाची ही प्रणाली कायम राहणार असून वीकेंडही हा पाऊसच गाजवणार हे नक्की आहे. पावसासाठी तयार झालेलं हे वातावरण पाहता हवामान विभागाच्या वतीनं काही भागांसाठी येलो अलर्ट देण्यात आलाय, तर राज्याच्या काही भागांमध्ये मात्र ढगांची दाटीच पाहायला मिळेल. शुक्रवारी धुळे, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर आणि कोकण पट्ट्यांमध्ये सुद्धा पावसाळी वातावरण आणि मधूनच उन्हाचा दाह जाणवण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. ठाणे, रायगड, नंदुरबार, पुणे या भागातही जोरदार पावसाची शक्यता असेल, तर जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिमलाही पाऊस झोडपण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात काही भागांमध्ये 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. शनिवारी मात्र पावसाचा अधिकाधिक ओघ विदर्भाकडे पाहायला मिळू शकतो. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढच्या 24 तासांमध्ये दिल्ली, पंजाब आणि हरियाणामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढच्या 3 दिवसांसाठी हेच हवामान कायम राहणार आहे. सध्या हिमालयाच्या पश्चिमेकडे होत असणाऱ्या बदलांमुळे हवामानातही हे बदल होत असून उत्तर आणि पश्चिम भारतामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळते.